शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली. दर्जा असा की शेतकऱ्यांचा पहिला पर्याय बनलाय धनतारा ॲग्रो. एकदा वापरून बघा, मग विश्वास स्वतःच निर्माण होईल. धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज, शेतकऱ्यांच्या विश्वासाचा ठिकाण. अधिक माहितीसाठी संपर्क श्री रिंकूदादा पवार, फोन चौऱ्याऐंशी सेहेचाळीस पन्नास पंचवीस पंच्याहत्तर. पत्ता: मुंबई आग्रा हायवे, उमराणे उड्डाण पुलाशेजारी.
द्याने येथे भीषण अपघात, युवकाचा जागीच मृत्यू, शरीराचे झाले दोन तुकडे. नवकिरण सायजिंग समोर झाला हा अपघात. मालेगाव तालुक्यातील द्याने परिसरात शनिवारी सकाळी भीषण अपघात झालाय. या अपघातात मालेगाव कॅम्प येथील एका युवकाचा जागीच मृत्यू झाला असून अपघात इतका भीषण होता की मृताच्या शरीराचे दोन तुकडे झाले. कुसुंबाकडून मालेगावकडे येत असलेल्या कंटेनर क्रमांक जी जे सत्तावीस पी जे दहा तेरा मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस शून्य सहाला जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. कंटेनरने मोटरसायकल स्वाराला चिरडल्याने जागीच मृत्यू झालाय. या घटनेने द्याने परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत युवकाची ओळख जितेंद्र शिवराम अहिरे, राहणार प्रेरणा सोसायटी पी डब्ल्यू डी ऑफिस जवळ, मालेगाव कॅम्प अशी आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.